आज इथे अ, महापौर कल्याणीताई अ, कल्याणीताई पाटील यांच्या फाउंडेशनमधून जो रक्तदान शिबिर अ, रक्तदान शिबिर आहे आणि त्यांचा मुलगा जो धनराज आहे हा वेगवेगळे उप उपक्रम अ, राबवतो. तसेच वृक्षारोपण, रक्तदान हे सर्व तो वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि त्यांच्या या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत.
आज धनराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याणी नितीन पाटील फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ब्लड डोनेशनचा कॅम्प या ठिकाणी केलेला आहे. मागच्या दोन वर्षापासून मी या कॅम्पला येतो आहे. साधारण शंभर एक लोक या ब्लड डोनेशन कॅम्पला येतात. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आज अनेक हॉस्पिटलमध्ये ब्लडचा तुटवडा होतं आणि त्यानिमित्ताने फाउंडेशनच्या वतीने ब्लड डोनेशनचं काम घे- घेण्यात येतं आणि त्याच्यामुळे निश्चितपणे रुग्णांना याची अ, याचा फायदा होणार आहे. अ, धनराज पाटील हे सातत्याने ब्लड डोनेशन कॅम्प, प्लांटेशनच्या माध्यमातून आणि असे विविध सामाजिक उपक्रम असे या ठिकाणी करतात. ते मला वाटतं धनराजसारखा एक अ, हर होणारे युवा आज या कल्याण पूर्वेमध्ये वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये सामाजिक काम या ठिकाणी करतोय. मी त्याला वाढदिवसानिमित्त हार्दिक अशी शुभेच्छा देतो. अ, त्यांनी असंच प्रगती करत राहावी आणि येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक म्हणून तो निश्चितपणे अ, प्रयत्न करतोय, तर त्याला आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो.